उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी विविध खासदार मतदान करतायत. राज्यसभेचे उपसभापती हरिवंश राय, मंत्री राजनाथ सिंह, अमित शहा, राज्यसभेतले खासदार एच डी देवेगौडा यांनीही मतदानाचा हक्क बजावला. काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खर्गे, सोनिया गांधी, प्रियंका गांधी यांनीही मतदान केलं. लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सदनातले इतर सदस्य आता मतदान करत आहेत.
त्यांच्या जागेवर दुसरं गेले होते बाकी लेवलला होती. गेलो होतो मी बघायला. आणि त्यांना बाहेर त्यांना पण त्याचा अँकरिंग झाला, डान्स नाही झाला. ही लाल टोपी कुठला पक्ष?
समाजवादी.
हम्म. कुठला?
आम आदमी.
बरेच
उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत.